त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा 7 नंबर जर्सी प्रदान केलेला आहे खेळाडू. आणि निश्चित स्वरूपात आपण बघितले गेलं तालुका संघाच्या 5 मिनिट क्षेत्ररक्षणाने चढाई मारून पाहायला भेटणार आहे. आणि निश्चित स्वरूपात उजव्या कोपऱ्यामध्ये निदारेषा ओलांडले तर अतिशय विचारपूर्वक आणि सावधरित्या चढाई करतोय आपल्या संघासाठी. आणि निश्चित स्वरूपामध्ये त्याला यावेळेला मात्र चौडा बाद करण्यामध्ये यशस्वीचा प्रयत्न बाद होतोय तो म्हणजे खेळाडू संघाचा, खेड संघाचा हा खेळाडू. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा हा 10 नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू आणि निश्चित स्वरूपात आपल्या संघासाठी वारंवार चढाई करतोय, आपल्या संघासाठी वारंवार गुण मिळवतोय. हा तोच खेळाडू मात्र चढाई मारून पाहायला भेटतोय. यावेळी मात्र 6 खेळाडूच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई मारवर यावेळी मात्र सुरेख पकड त्याला पाहायला भेटतोय. आणि निश्चित स्वरूपामध्ये सांघिक खेळाचा प्रदर्शन पुन्हा एकदा खेड संघाकडून पाहायला भेटतोय. दुसरा सेमी फायनल रंगताना दिसतोय या मैदानामध्ये. मंडणगड तालुक्यातील ऐतिहासिक मैदान, हा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. या स्पर्धेचे आयोजक, प्रमुख आयोजक म्हणून निश्चित सर्वांनी बघू शकतो शिवसेना मंडणगड यांच्या संयुक्त विद्यमातून सन्माननीय नामदार राज्यमंत्री योगीदादा कदम यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून या स्पर्धेचं आयोजन, भव्य दिव्य असे आयोजन आपल्याला पाहायला भेटतोय. आणि निश्चित स्वरूपात आपण बघितले गेले ना, आज बरेच वर्षानंतर, बरेच कालावधीनंतर मंडणगड तालुक्यातील या मैदानावर या मॅचच्या स्पर्धा बरेच वर्ष या दुरावल्या होत्या. आपण निश्चित स्वरूपात बघितलं तर प्रतापजी घोसाळकर साहेब यांच्या संयुक्त विद्यमातून, शिवसेना मंडणगड यांच्या विद्यमातून या स्पर्धा इथे मात्र पार पाडायला भेटत आहेत. पुन्हा एकदा आपण बघितलं गेलं तर मंडणगडमध्ये पुन्हा एकदा कबड्डीला स्कोप येणार, जर असंच मार्गदर्शन लाभलं तर.
मॅट आहे, मॅट योगेश दादांनी मंडणगड तालुका कबड्डी असोसिएशनला
निश्चित स्वरूपात आपण बघितलं गेलं ना, जो हा मॅट आहे तो सन्माननीय राज्यमंत्री योगीदादा कदम यांनी आपल्या मंडणगड तालुका कबड्डी असोसिएशनला हा मॅट त्यांच्या विद्यमातून प्राप्त करून दिलेला आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये कबड्डीसाठी विशेष योगदान आपल्याला पाहायला भेटतोय राज्यमंत्री योगीदादा कदम यांचं सुद्धा. आणि निश्चित स्वरूपामध्ये आपण बघितलं गेलं ना, शिवसेना मंडणगड यांच्या विद्यमातून या कबड्डीच्या राज्यस्तरीय स्पर्धा सुद्धा इथं पार होत आहेत आणि त्यांच्या संयुक्त विद्यमातून क्रिकेटच्या सुद्धा स्पर्धा पार झाल्या पाहिजेत. क्रिकेटचे सुद्धा अनेक हौशी नवशी खेळाडू तालुक्यामध्ये आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक योगदान द्यावा. सन्माननीय प्रतापजी घोसाळकर साहेब.
Third raid.